आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या आणि बटाटूच्या पुऱ्या. तर चला बघूया ही कशी एक हिची क्विक रेसिपी. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पीठ, तांदूळचं पीठ घेतलंय बघा आणि 2 बटाटू शिजवून घेतले ते, तर त्याच्या पुरी बनवणार आहोत. तर आता इथं ठेवल्या कढाई, गॅसवर ठेवल्या कढाई चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया तेल 2 चम्मच बारका, त्याच्यात टाकायचं बघा ओवा, त्याच्यात टाकायचे कोथिंबीर, एक ग्लासभर पाणी, पाणी ओतूया, प्रमाणे मीठ, जर हलवून घेऊया. पाणी असं छान शिजायला लागले, त्याच्यात ओतूया आता तांदळाचं पीठ. बघा पीठ ओतले, मिक्स करून घेऊया. एक मिनिट भर झाकून ठेवूया बारीक गॅस करून. आता पीठ झाले बघा व्यवस्थित, बंद करूया गॅस आणि मध्ये वतून घेते. अजून गरम आहे पण उलटण्यानंच का नाही असं मिक्स करून घेऊया पिठाला. बटाटा असा एकदम बारीक करून घेतलाय, आता ह्याच्यात मिक्स करूया बटाट्याला बी. उलटण्यानंच करा, नाहीतर हात पुळवून घ्यायचा. थोडंसं थंड झालंय बघा, पीठ मळून घ्यायला लागले. पाणी बिणी अजिबात घालायचं नाही. असं मळलेलं आहे, आता साईडला ठेवून देऊया आणि लगेच लाटायला घेऊया आपण. पोट्याला जरा तेल लावून घेऊया, पसरवून घेऊया पीठ, हे सॉरी तेल तोडून घेतलाय बघा, असा गोल करून घेतलाय. आता आपण लाटूया आणि लाटताना असं तुटतं याचे.
कापून घेतले. एक डबा घ्यायचा आणि जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी पुरी कापून घ्यायची आणि साईडचं काढून घ्यायचं. आता तेल बी ठेवलं आहे बघा, तेल बी चांगलं तापलं आहे आपलं, तर तेलात सोडूया. आता फिरवून घेऊया पुरीला. मस्त पुरी फुगायला लागले ते आपल्या. दोन्ही साईडला छान असं तळून घेऊया पुऱ्यांना. घेऊया आता. आता दुसरी बनवून घेऊया पुरी. फिरवून घेतले बघा आता पुरीला. दोन्ही साईडले छान असं तळून घेऊया. बघा कशा फुगायला लागल्या त्या. आणि जरा जाडसरच ठेवायच्या, एकदम पातळ नाही करायच्या. सगळ्या पुऱ्या मी अशाच तयार करून घेते. पुऱ्या बनवून मस्त रेडी आहे त्या. बटाटो आणि तांदळाच्या पुऱ्या बनवून रेडी आहेत. तुम्हाला बी नक्की कसं वाटलं व्हिडिओ बघा, कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.